रेवणनाथाने एका सिद्धी कलेस दत्तात्रेयास परत पाठविल्यानंतर रेवणनाथ शेतात गेला दत्तात्रेयाने त्याची त्या वेळेची योग्यता ओळखूनच एक सिद्ध कलेवर त्या समाजाहून वाटेच लाविले होते रेवणनाथ शेतात गेला व काम झाल्यावर तो मंत्र प्रयोगाचे गाणे गावू लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष येऊन उभी राहिली व कोणत्या कार्यास्तव मला बोलाविले म्हणून विचारवं लागली प्रथम त्याने तिला नानू विचारले तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले ज्या वेळेस दत्तात्रेयाने रेवणनाथास सिद्धी दिली होती त्या समय त्याने तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते की सिद्धी काम करावयास प्रत्यक्ष येऊन हजर राहील व तू सांगशील ते कार्य करील जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर आहेत तेवढे सर्व ती एका अर्ध क्षणांपूर्वी सारांश जे जे तुझ्या मनात येईल ते करील यास्तव जे तुला कार्य करावयाचे असेल ते तू तिला सांग अशी तिच्या पराक्रमाची परस्फुटता करून दत्तात्रयाने त्यास बीजमंत्र सांगितला होता ही सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून रेवणनाथच किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो निःप्रू होता एके दिवशी तो आनंदाने मंत्र प्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नानवाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमानंद झाला त्याने हातांती लावत व दोर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णाची करून मला चमत्कार दाखी म्हणजे तू सिद्धी आहेस अशी माझी खात्री होईल मग मला जे वाटेल ते काम मी तुला सांगेन त्याच्या भाषण ऐकून महिमा सिद्धी म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवीन मग तिने धान्याच्या राशी सुरवणाच्या डोंगराप्रमाणे निर्माण करून दाखवल्या त्याची खात्री झाली मग तू तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्याजवळ असलीस म्हणजे मला जे, जे पाहिजे असेल ते मिळण्यास ठीक पडेल त्यावर ती म्हणाली मी आता तुझ्या समिती राहीन परंतु जगाच्या नजरेस न पडता गुप्तरूपाने वागेन तू माझ्या दर्शनासाठी वारंवार हे धरून बसू नको तुझं कार्य मी ताबडतोब करीत जाईन रेवणनाथाने तिच्या म्हणण्यास स्वीकार दिल्यावर ती सुवर्णाची रास अदृश्य करून गुप्त झाली मग रेवणनाथ साध्याकाळ पर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने बैल बांधिले व रात्री स्वस्थ निजला दुसरे दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट का म्हणून करावे मग दुसरे दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रहर दिवस पर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहनसारूप सारूप म्हणाला मुला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाही हे ऐकून रेवणानाथाने उत्तर दिले की शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळवयाचे आहे त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात काम केले पाहिजे शेत पिकले की पोटाची काळजी करावयास नको नाही तर खावयाचे हाल होतील व उपाशी मरावयाची पाळी येईल यावर रेवणनाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे कान्य कारण राहिले नाही ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी काय श्रीमंती आहे मी एक एक दिवस कसा लोटीत आहे हे माझ्या मलाच ठाऊ ते ऐकून रेवणनाथ म्हणाला उगीच तुम्ही खोट्या बोलता साऱ्या घर सोन्याचे व धान्याने भरलेले आहे मी बोलतो आहे अखऱ्या कि खोटे ते एखादा पाहून तरी या कुणीच काळजी का करता मग बाप पाहू हो लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशीच्या राशी, राशी पडलेल्या दिसल्या त्यावेळेस त्यास मोठे आश्चर्य वाटले मग हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात हसल्या व तो रेवणनाथाच्या तंत्राने वागू लागला रेवणनाथाचा बुंधुल गाव मोठा असून रहदरीच्या रस्त्यावरच होता ह्यामुळे गावात नेहमी पांथस्थ येत असत रेवणनाथास सिद्धी प्राप्त झाल्यानंतर गावात येणाऱ्या लागला बातमी साऱ्या गावांत पसरली मग लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या त्याच्या घरी लागल्या वस्त्र पात्र अन्न धन आदी करून ज्या ज्या पाहिजे ते देऊन रेवणनाथ त्याचे मनोरथ पूर्वीत असे रोगी मनुष्याचे रोगाही जात असत मग ते त्याची कीर्ती वर्णन करून जात यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला सर्व लोक त्यास रेवणसिद्ध असे म्हणू लागले तिकडे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बुंदुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्री गुरुंचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी त्याच भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याने विचारल्यावरून लोकांनी रेवणसिद्धीची समूळ माहिती सांगितली हे ऐकून रेवणनाथ चमचणारायणाचा अवतार आहे असे मच्छिंद्रमनात समजला नंतर जास्त माहिती काढण्याकरिता रेवणनाथास कोण प्रसन्न झाला म्हणून मच्छिंद्रनाथाने लोकांस विचारले परंतु लोकांस त्याच्या गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण हे कोणी सांगे मग मच्छिंद्रनाथाने कान्य पशु पक्षी वाघ सिंह निर्माण करून त्यांस तो आपल्या अंगा खेळवून एके ठिकाणी खावयास घालू लागला हा चमत्कार पाहून हा सुद्धा कोणी ईश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथा लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी कानांवर घातला व हा अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष हे अमृत ऐकून रेवणसिद्ध तेथे स्वतः पाहावयास गेला सिंह वाघ आदी करून हिंस्त्र जनावरे तसेच पशु पक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या अंगाखांद्यावर निवीर खेळत आहेत असे पाहून त्यास फार चमत्कार वाटला रेवणनाथ घरी गेला व दत्तमंत्र प्रयोग म्हणतांच प्रत्यक्ष सिद्धी येऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या कारणास्तव बोलावले म्हणून विचारता तो म्हणाला मच्छिंद्रनाथप्रमाणे पशु माझ्या अंगाख्यांवर प्रेमाने खेळावे व माझ्या आज्ञेत असावे असे झाले पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मवे त्या वाचून दुसऱ्याच्या ने होणार नाही या सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रथम तू ब्रह्मवेत आहोत मग रेवणा सिद्धाने तिला सांगितले की असे अजर आहे तर तू मला तू स्वतः येऊन तुझ्या मनासारखे करी असे सिद्धीने सांगितल्यावर तसे करण्याचा त्याने निश्चय केला मग ज्या ठिकाणी पूर्वी दत्तात्रेयाची भेट झाली होती त्याच ठिकाणी रेवणनाथ जाऊन तपश्चरेन बसला दत्तात्रेयाची केव्हा भेट होते असे त्याच झाले होते त्याने अन्नपाणी सोडले व झाडांची उडून आलेली पाने खाऊन तो निर्वाह करू लागला करून त्याच्या हांडांचा सांगडा मात्र दिसू लागला रेवणनाथाचा गुरु कोण मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुने अर्धवट का तयार केला म्हणून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटत होते त्याने रेवणनाथाबद्दल चौकशी केली पण त्याचा गुरु कोणी माहिती लोकांच नव्हती ते फक्त त्याची बरीच प्रशंसा करीत उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यास रेवणनाथ मागे पुढे पाहत नसे यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने ह्या सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने तो शोध काढण्यासाठी अणिमा नरिमा लगिमा महिमा इत्यादी आठही सिद्धीच बोलाविल्या त्या येताच त्याच्या पाया पडल्या त्यावेळेस नाथानं त्यास की कि सिद्धाच्या सेवेस कोणत्या सिद्धीची कोणी योजना केली आहे हे मला सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याच्या सेवेस राहण्यासाठी श्री याची मला आज्ञा झाली आहे मग हा रेवणनाथ आपला गुरुबंधू होतो असे जाणून त्यास सहाय्य करावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले त्याने निघून गिरीना पर्वती येऊन श्री दत्तात्रे याची भेट घेतली व सिद्धीचा सर्व मजकूर कळविला आणि त्याच्या हितासाठी पुष्कळ हृदबदली केली मच्छिंद्रनाथ म्हणाला महाराज सिद्ध हा प्रत्यक्ष चमसणारचा अवतार होय तो तुमच्यासाठी अह क्लेश भोगीत आहे तर आपण आता त्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे ते ऐकून मच्छिंद्रनाथासून दत्तात्रेय या नास्त्राच्या सहाय्याने रेवणनाथापाशी आले तेथे तो अक्रुश झालेला पाहिल्यावर दत्तात्रेयास कळवळा आला व त्यांनी त्या स्फोटाशी अधरिले रेवणनाथाने दत्तात्रेयास पायांवर मस्तक ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या कानांत मंत्रोपदेश केला करून त्याच्या अज्ञान द्वैत यांचा नाश झाला मग वज्रशक्ती आराधून दत्ताने रेवणनाथाच्या कपाळ्या भस्म लागले त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर त्यास बरोबर घेऊन दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ गिरिनार पर्वतीय गेले तेथे त्यास पुष्कळ दिवस ठेवून घेऊन शास्त्रास्त्रा सुद्धा सर्व विद्यांत निपुण केले तेव्हा आता आपण एकरूप झालो असे रेवणनाथासवू लागले त्याचा द्वैतभाव नाहीचा होताच सर्व पशु पक्षी निवय होऊन रेवणनाथाजवळ येत व त्याच्या पाया पडत दत्ताने नाथ दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथाप्रमाणेच सर्व विद्यांत निपुण करून त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते मार्तंड गेले त्यांनी नागेंशीवर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर मिळवून सावरी मंत्र सिद्ध केले सर्व विद्यंत परिपूर्ण झाल्यानंतर गिरिनार पर्वती येऊन तेथे मावनदेह घालण्याचा रेवणनाथाने वेग केला त्या समारंभास विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोहोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव देऊन आपापल्या स्थानी गेले रेवणनाथही दत्तात्रेयाच्या आज्ञेने तीर्थयात्रा करावयास निघाला त्या कालिय मांडदेशांत विटे तीर्थयात्रा गावात सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत असे त्याच्या स्त्रीचे नानू जा त्यांची एकमेकांवर अत्यंत भीती त्यांच, त्यांच मुले पण ती वाचत नसत आठ दहा दिवसांतच ती मरत ह्याप्रमाणे त्याचे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र मात्र दहा वर्षेपर्यंत वाचला होता व वा आता यास भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने अतिहर्षाने ब्राह्मण भोजन घेतले त्यास महिला पंचपक्कांनी केली होती व प्रयोजनाचा बेत उत्तम ठेवला होता त्याच दिवशी त्या गावात रेवणनाथ आला तो भिक्षा मागवयास फिरत असता त्या ब्राह्मणाकडे गेला त्यास पाहतांच हा कोणी सत्पुरुष आहे अशी ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा ब्राह्मणाने त्यास जेवून जाण्याचा आग्रह केला व त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले सांगितले की आम्ही अकनिष्ठ वर्णाचे व तू ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाहीये हे ऐकून तो म्हणाला या काम्य जातीचा विचार करणे योग्य नाही मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्यांचे म्हणणे मान्य केले मग रेवणनाथ त्याच्या बरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्याच पात्रावर बसविले व त्याचे भोजन होईपर्यंत व नाथाची प्रार्थना केली की महाराज सहा दिवस येथे राहून उदिक जावे त्याची श्रद्धा पाहून रेवणनाथाने त्याच्या म्हणण्या स्वीकार दिला व तो दिवस त्याने तेथे काढला रात्री भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथाचा ग्रह केला परंतु दोन प्रहरीय भोजन यथे झाल्याने ब्राह्मण नाथाचे चरण चुरीत बसला मध्यरात्र झाली असता अशी गोष्ट घडली की आईजवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटविने झडप घालून कासावीच केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्यास हाका मारू लागली तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केलेल्या पापाचे फळ भोगीत आहोत जास्त आपण सुख लाभणार कुठून आता जसे होईल तसे होऊ तू अस्वस्थ राहा मी उठून आलो तर नाथाची जोम मोडेल जास्त माझ्या न्याय येवत नाहीये जर जेम मोडली तर गोष्ट बरी नाहीये इतक्या ब्राह्मण बोलत आहे तो यमाच्या दुतांनी पाश टाकून मुलाच्या प्राणाचे आकर्षण केले व मुलाचे शरीर तसेच तिथे पडून राहिले मुलगा मरण पावला असे पाहून जान्हवी मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली प्रात काळ झाला तेव्हा नाथास रडका शब्द ऐकू येऊ लागला तो ऐकून त्याने कोण रडते म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारिले त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको अज्ञपणे रडत आहे ते ऐकून मुलास घेऊन ये असं नाथाने विक्रास सांगितले त्यावरून तो स्त्रीजवळ जाऊन पाहतो तोंड पुत्राचे प्रेत दृष्टीस पडले मग त्याने नाथास घडलेले वर्तमान निवेदन केले दुःखदायक वार्ता ऐकून नाथास यमाचा राग आला तो म्हणाला मी या स्थळी असता यमाने हा डाव साधून कसा घेतला आता यमाचा समाचार घेऊन त्यास जमीन दोस्त करून टाकितो असे बोलून मुलास घेऊन येण्यास सांगितले मग सरस्वती ब्राह्मणाने तो मुलगा नाथापुढे ठेवला त्या प्रेताकडे पाहून नाथास परम खेद झाला मग तुला एवढाच मुलगा किय काय असे नाथाने त्यास विचारल्यावर हे सातवे बालक म्हणून ब्राह्मणाने सांगितले व म्हटले माझे मागची सर्व मुले जन्मल्यानंतर पाच सात दिवसांतच मेली हाच फक्त दहा वर्ष वाचला होता आम्ही प्रारब्ध येईल आमचा संसार सुफळ कोठून होणार जया नशीब होत्या ते घडले याप्रमाणे ऐकून रेवणनाथाने सरस्वती सांगितले की तू तीन दिवस या प्रेताचे आता ना मी स्वतः यिमकुरीस जाऊन तुझे सातही बाळे घेऊन येतो असे सांगून नाथाने अमरमंत्राने भस्म मंत्रून मुलाच्या अंगास लाविले व या नास्त्राच्या योगाने तो ताबडतोब यिमकुरीस गेला रेवणनाथ रेवणनाथासहता सिंहासनावरून उतरला व त्यास आपल्या आसनावर बसवून त्याने त्याची आणि अति येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवणनाथाने म्हटले सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या मुलास कसा घेऊन आलास आता न घडावी ती गोष्ट घडली तरी चिंता नाहीये परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे सहा पुत्र कुठे ठेवले आहेस तेही करशील तर माझा राग मोठा कठीण आहे तुझा फडून जाईल शंकराकडे मुखत्यारी आहे असे सांगून त्यास कैलासास घाडाव्या मग तिकडे पाहिजे ते अंग असत आणून तो म्हणाला महाराज माझ्या म्हणण्या लक्ष देऊन ऐकून घ्याव्या विष्णू शंकर व या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्यांच्या चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही सारे त्याचे सेवक आहोत यास्त मारण्याचे वा तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासास जावे व शंकरापासून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून यावे ते तेथेच ते ते त्यांच्याजवळ आहेत त्याचे मन वळवून आपला कार्यभाग साधून घ्यावा ते ऐकून रेवणनाथ म्हणाल तू म्हणतोस हे अकाम शंकराचे आहे तर मी आता कैलासास जातो असे म्हणून रेवणनाथ तेथून उठून कैलासास शंकराकडे जावयास निघाला स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय पस्तीसावा समाप्त हा